Glacier National Park रेव.
बरोबर आहे. कशाला काय तुला पाहिजे असतंय?
पुढं डोंगर दिसत आहेत, व्हाईट पॅच दिसतो तो बर्फ.
तू माझ्याकडे येत नाही, बाबांकडे येत नाही, कडेवर. हा, येत नाही. पप्पाला.
492 फुटावरनं पडणारा हा बर्ड वुमन फॉल. हे ग्लेशियर पार्कमध्ये आहे आपण, Glacier National Park. विहंगम दृश्य बघा, उंच उंच डोंगर आहेत, चिंचोळा रस्ता, ग्लेशियर्स आपण बघू शकता वर. आणि हे खूप खोल व्हॅली, जवळ जायला पण भीती वाटते. आणि हा सुंदर नजारा खूपच छान आहे. ही वीपिंग वॉल, पाणी कंटिन्यू गळत राहतं इथं. आणि हे मूर्ती ग्रेट वॉल बघा, विहंगम आणि एकदम धडकी भरवणारं दृश्य. आता ग्लेशियर पॉईंटच्या बहुतांशी आपण वरच्या भागात आलेलो आहे. अजून वर थोडं जायचं आहे, पण आपण हे दृश्य बघू शकता. आणि ती weeping wall, weeping wall, valley of flower, हे वर पण आपण बघू शकतो व्हॅली ऑफ फ्लॉवर.
आपण आता हिडन लेक ट्रेल हेड वर आहोत. खरं तर हा Loganpass पॉईंट आहे आणि इथून हिडन लेक ट्रेल हेड चालू होतो. हिडन लेक म्हणून मोठं लेकवर आपल्याला बघायला मिळेल. हिडन लेक साधारण 2.5 मैल आणि 639 फीट वर आहे. टोटल एलिव्हेशन गेन करावं लागतं 921 फूट. या बाजूला तो हिडन लेक आहे. आम्ही काही जात नाही आहे. आपण पूर्ण नजारा बघू शकता, पूर्ण माउंटन्स, ग्लेशियर्स आणि या इथं मागं लोगन सेंटर आहे आणि एक सुंदर डोंगर, तिकडं सुळका. This is a beautiful place. नमस्कार, मी Sukumar Shah. Glacier National Park मध्ये मी तुम्हाला एक नवीन गोष्ट दाखवतो. या इथल्या डस्टबिन स्पेशली डिझाईन केलेल्या आहेत, सगळ्या स्टीलच्या आहेत. प्राणी या डस्टबिनमधनं काही ट्रॅश खाऊ नयेत किंवा फोडू नयेत म्हणून ते सील्ड आहेत. आणि ते उघडण्याची प्रोसेस बघा, इथं आत हात घालायचा आहे, त्याबरोबर रिव्हर आत दाबली जाते आणि हे असं उघडता येतं. सरळ प्राण्यांना आणि सेफ ठेवण्यासाठी ह्या स्पेशली डिझाईन ट्रॅश आहेत. Thank you.
चला मकड़े के जाल में जाके वो फंसा, जाल को देखा देख के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ इधर आ इधर आ.
ग्लेशियरमधला छान बोगदा
शिकारी के पिंजरे में जाके शिकारी को दे.
दृश्य परत.
हा, काढलं शिशी.
आपण आता लोगान पासवरून खाली उतरतोय.
काढून घे पाहिजे.
ग्लेशियर पार्क आपण हे खूपच खतरनाक डोंगर आहे आणि दरीच्या बाजूने आपण जर बघितलं तर दरीचा एंड पण दिसत नाही.
नीट पाहुण्या डोळ्यांच्या तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप लाग येत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला.
उतरतानाचा सुंदर नजारा. त्या तिकडं व्हॅली आहे. अतिशय छोटा रोड आहे तसा, दोन गाड्या जेमतेम जाणारा. खतरनाक ड्राईव्ह आहे. डोंगर बघा कसे आहेत आणि इकडं लेक. तरी आपण अल्टिट्यूड खूप खाली आलेलो आहे. ग्लेशियर पार्कच्या दुसऱ्या भागात आलोय आपण. उतरून पूर्ण खाली सुंदर लेक आहे आणि ही झाडं सगळी अशी दिसत आहेत निष्पर्ण. बहुतेक हा वनव्याचा प्रताप असावा. झाड बघा सगळी. बराच घाट उतरला. हा नजारा बघा.
चिड़िया रानी,
आपल्या पसारणी घाटाची आठवण यावी असं एका बाजूनच हे केलंय.
ओ चिड़िया रानी, चिड़िया रानी.
फार सुंदर. जवळजवळ 60 मैलाचा हा घाट सेक्शन. McDonald Lake
जवळ सावलीला पडतोय.
खूपच सुंदर लेक आहे.
पण आमचा आपला सगळा ते करून खिडक्या बंद केला, पडदा बंद असतो.
मोठं लेक आहे. लेकमध्ये लाटा कशा येतात बघू शकता आपण. सुंदर नजारा.